हा उद्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे त्या जयंतीमध्ये आम्ही खूप दिवसापासून जवळपास एक महिनेपासून प्रिपरेशन करत आहोत त्यामध्ये मला वाटतं पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आम्ही बंदोबस्त मीटिंग मीटिंग सर्व डी जे सोबत सर्व आयोजक सोबत आणि तीस कमिटिंग वेगवेगळ्या वेग लेवलवर आम्ही घेतलेला आहे तसेच आम्छे रूट मार्च से निोजन आम्छे रायट कंट्रोल डील से निजन जाए प्रतिबंधक कारवाई मधे आम्मी जवरपास चार सौ लोक टेम्परली अब्स्टेनिंग जैसे लेम एंड टर्म्स मधे आम हडफार संगू सकते एक दिवसा करत आहोत वन फोर्टी फोर सी आर पी सी जो जुना होता तैंती कारवाई तसेच मग् पांच वर्षापासन जितके गुना दाखिल होता डॉक्टर हाम बाबा साहब आंबेडकर जयंतीमें त्यांच्या सर्व गुणावर जे आरोपी होता त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आम्ही करून घेतलेला आहे आणि प्रत्येक जनतेची एकदम बारीक बारीक डेटा जे डिटेल डेटा आम्ही एक प्रपत्रकमध्ये कलेक्ट केलेला आहे त्यामध्ये आयोजक कोण आहे रूट काय राहणार रूटमध्ये सेन्सिटिव्हिटी काही आहे का आणि कधी स्टार्ट होणार कधी संपणार आयोजक हा सर्व माहिती आम्ही भरून घेतलेला आहे त्यांच्यावर वर्कआउट चालू आहे आणि तसेच एक जे म्हणतो आम्ही की अटॅचिंग अटॅचिंग ऑफ ऑफिसर अँड स्टाफ हा आजपासूनच राहणार प्रत्येक मंडलसोबत आमचे ऑफिसर्स कर्मचारी होमगार्डचे जवान अटॅच राहणार आणि त्यांच्यासोबत समन्वय ठेवणार आणि एंगेजमेंटमध्ये आम्ही दोन उपक्रम जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे ज्यामध्ये की अठरा तास आ, सतत अभ्यास एक नियोजन केलेली आहे आमचे मध्ये एक युथ सोबत आमची पॉझिटिव्ह एंगेजमेंट राहणार त्याबाबत हा एक प्रयास आहे प्रयत्न आहे तसेच प्रत्येक कॉलनीमध्ये कॉर्नर मीटिंग आम्ही घेत आहोत ज्यामध्ये की एक व्हॉलेंटिअर ऑर्गनायझेशन आहे आणि आमचे पोलीस स्टेशनचे ऑफिसर स्टाफ सिनियर ऑफिसर सुद्धा जाऊन प्रत्येक मंडल सोबत प्रत्येक बौद्ध विहार समोर कॉर्नर मीटिंग घेत आहेत आणि पॉझिटिव्ह एक सकारात्मक जनजागृतीच्या प्रया प्रयत्न आहेत आमची तसेच आमचे एक, एक एस आर पी एफ ची कंपनी जवळपास पंधरा सो होमगार्डचे जवान बारा स्वामचे आमचे स्टाफ सहा डी वाय एस पी आणि दोन ॲडिशनल एस पी हा उद्याचे जे बंदोबस्त आहे ते बंदोबस्त मध्ये इन्व्हॉल्व राहणार आणि त्यांची वेलफेअर बाबत सुद्धा आम्ही केअर करत आहोत आमचे स्टाफचे वेलफेअर बाबत सुद्धा मला वाटतो आम की आमच्याकडून जे काही नियोजन अपेक्षित होता आम्ही करून घेतलेला आहे आम्ही एक डिटेल नोट सुद्धा देणारच आणि हा सर्व आम्ही पर्सनली इन्वॉल्व्ह होऊन प्रयत्न करणार की शांततापूर्वक बाबासाहेबांची जयंती त्यांचे जे जै आदर्श आहे त्याचप्रमाणे हा जयंती आम्ही साजरा करू त्याचबाबत आमचे प्रयत्न चालू आहे जे रेग्युलर वेअर आहे तेच राहणार असा काही डी जे वगैरेवर तो पाबंदी आहे दहा वाजेपर्यंत आम्ही प्रयत्न करणार की सर्व संपून जाणार दहाचे नंतर आम्ही डीजे लाइटिंग वगैरे अलाव करणार नाही क्राऊडची मुवमेंट जे आहे ते बारा वाजेपर्यंत राहणार जे महापुरुषांचे पुतला समोर जाऊन अभिवादन करणार किंवा मिरवणूक संपल्यानंतर जे परत जाणार हा सर्व रिटर्निंग क्राऊडसाठी बारापर्यंत वेळ आहे पण मिरवणूकसाठी डी जे साऊंड हा सर्वसाठी दहाची वेळ आहे दहापर्यंत मिरवणूक संपला पाहिजे तसेच आम्ही कम्युनिकेशन प्रत्येक मंडळला आणि आमच्या ऑफिसरला केलेलं आहे दहाच्या नंतर डीजे वगैरे लायटिंग सिस्टम हा सर्व अलाव राहणार नाही तो हा आमचे ॲडवाईस राहणार सजेशन राहणार विनंती राहणार की दहापर्यंत तुम्ही मिरवणूक संपून घ्या दहाच्या नंतर अभिवादन आणि रिटर्निंग क्राऊड साठी दोन तासचा वेळ लागणार दरवर्षीप्रमाणे मागच्या वेळी सुद्धा आम्ही बॅरिकेडिंग वगैरे केला होता ते शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतला समोर आम्ही बॅरिकेडिंग टाकणार तेथपर्यंत व्हेकल वगैरे जाणार आणि नंतर पायी पायी जाऊन महापुरुषांचे अभिवादन करू शकणार लोक रिजन असा आहे की जर व्हेकल आम्ही अलाव करणार तर खूप तिथे गर्दी होणार छोटा प्लेस आहे आणि जे भाविक येणार अभिवादन करण्यासाठी महिलांची गर्दी असणार सिनियर सिटीजन राहणार छोट्या छोट्या लहान किड्स राहणार त्यांच्यासाठी अवघड होऊ शकतो आणि काही ड्रायव्हर वगैरे खूप वेळ पासून येणार ते टायर्ड राहणार किंवा दारू वगैरे से ते सेवन करू शकतो आणि ते काही ॲक्सिडेंट होऊ शकतो त्यामुळे आम्ही बॅरिकेड टाकणार तिकडे आणि थोडा आधीच शिवाजी महाराजांच्या सर्व सर्व्हेकलला थांबणार